anantambani आणि राधिका मर्चंटच्या pre-wedding फंक्शनमध्ये न दिसलेल्या काही बॉलिवूड सेलिब्रिटींपैकी एक अभिनेत्री कंगना रनौत आहे. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून तिने अंबानींच्या पार्टीत परफॉर्म करणाऱ्या इंडस्ट्रीतील आपल्या सहकलाकारांचा खरपूस समाचार घेतला आहे. इतकंच नाही तर लता मंगेशकरांसोबत स्वतःची तुलना करताना कंगनाने म्हटलं की, लताजींप्रमाणे तिने कोणत्याही खासगी कार्यक्रमात परफॉर्म करण्याची ऑफर कधीच स्वीकारली नाही. कंगना तिच्या अशा वादग्रस्त विधानांमुळे नेहमीच चर्चेत असते. ती म्हणाली, फक्त माझी आणि लताजींची गाणी हिट झाली. कंगनाने नुकतीच तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक स्टोरी शेअर केली आहे. तिने एका लेखाचा एक फोटो शेअर केला ज्यामध्ये लिहिले होते, लता मंगेशकर म्हणाल्या होत्या की त्यांना कोणी पाच मिलियन डॉलर दिले तरी त्या लग्नात गाणार नाहीत.
मला कितीही पैसे मिळाले तरी मी परफॉर्म कधीच करत नाही. कंगना. हे शेअर करताना कंगनाने लिहिले की, मी माझ्या आयुष्यात खूप आर्थिक संकटाचा saamna केला आहे, पण लताजी आणि मी असे दोनच लोक आहोत ज्यांची गाणी सर्वाधिक हिट झाली. मला कितीही पैशांचे आमिष दाखवले गेले तरी मी कधीच लग्न सोहळ्यात नाचले नाही. अनेक सुपरहिट ॲटम सॉन्गही मला ऑफर करण्यात आल्या होत्या, पण मी डान्स केला नाही. लवकरच मी अवॉर्ड शोपासूनही दूर राहिले. प्रसिद्धी आणि पैशाला नाही म्हणायला मजबूत व्यक्तिमत्व आणि प्रतिष्ठा लागते. शॉर्टकटच्या जगात आजच्या तरुणांना हे समजून घेणे आवश्यक आहे की केवळ तोच पैसा कमावता येतो जो प्रामाणिकपणाचा आहे. अंबानींच्या पार्टीत आमिर, सलमान आणि शाहरुख एकत्र नाचताना दिसले.
कंगनाने नाव न घेता टोमणा मारला. आता कंगनाने तिच्या पोस्टमध्ये कोणाचेही नाव घेतले नसले तरी तिने जामनगरमध्ये अनंत आणि राधिकाच्या pre-wedding फंक्शनमध्ये परफॉर्म केलेल्या सर्व सेलेब्सचा समाचार घेतला. एक ते तीन मार्चपर्यंत चाललेल्या या कार्यक्रमात शाहरुख, सलमान आणि आमिर खानसह अनेक बड्या बॉलिवूड सेलिब्रिटींनी स्टेज परफॉर्मन्स दिला. कंगनाचा वर्क फ्रंटवरचा पुढचा चित्रपट इमर्जन्सी आहे. यात ती मुख्य भूमिकेत दिसणार आहे. त्याचे दिग्दर्शनही तिनेच केले आहे.